स्वर्गीय इंदिरा गांधी यांची हत्या झाली होती. त्यानंतर इंदिरा गांधींची ज्या दिवशी हत्या झाली, ज्या दिवशी अंत्यसंस्कार चालू होते, त्याच दिवशी राजीव गांधी यांची पंतप्रधान म्हणून शपथविधी सोहळा पार पडला होता. एखाद्या घटना झाल्यानंतर त्यावेळच्या परिस्थितीवर तिथला निर्णय घेतला जातो. जसं इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर सेम त्याच दिवशी काही तासामध्ये राजीव गांधी देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली. त्या त्या घटनेनुसार, त्या त्या स्थितीनुसार कुठल्याही घटनात्मक पदावरचा व्यक्ती रिक्त झाल्यानंतर ते तातडीनं भरणं हे कर्मप्राप्त असतं. आणि
नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल Maharashtra राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा अजितदादा पवार यांची शपथविधीचा कार्यक्रम पार पडला आणि लगेचच तातडीने भाजपाचे प्रवक्ते असणारे नवनाथ बन हे तातडीने लाईव्ह आले आणि त्यांच्या स्पष्टीकरणात त्यांनी उत्तर दिलं की या देशाच्या पंतप्रधान असणाऱ्या इंदिरा गांधी यांचा अपघात झाला, त्यावेळेस लगेचच राजीव गांधी यांनी इकडे त्याच दिवशी या देशाच्या पंतप्रधानपदी शपथविधीचा कार्यक्रम पार पाडला. नवनाथ बन साहेबांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, नवनाथ बन साहेब, थोडं डोकं जाग्यावर असून प्रवक्तेपद चालू द्या आणि या Maharashtra ची दिशाभूल थांबवा. नवनाथ बन साहेब, या देशाचं पंतप्रधान पद हे घटनात्मक पद आहे आणि Maharashtra राज्याचं उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक नाही. दहा दिवसानंतर शपथविधी घेतला असता तरी या Maharashtra राज्याला फरक पडला नसता आणि लगेचच शपथविधी घेतला असता तरी या Maharashtra राज्याला फरक पडला नसता, कारण की Maharashtra राज्याची सरकार ही चालू होती, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सांभाळत होते. परंतु तातडीने सुनेत्राताई यांनी जो शपथविधी पार पाडला तो तो त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा अंतर्गत विषय असेल किंवा त्यांच्या नेत्यासाठी किंवा कार्यकर्त्यासाठी केलेली तडजोड असेल. संपूर्ण Maharashtra अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्यामध्ये दंग होता आणि लगेचच तो शपथविधी पार पडला. असो, त्या त्या पक्षाचा तो विषय असेल, पण नवनाथ बन साहेब, तुमची मानसिकता कोणत्या स्तराला जाऊन पोहोचलेली आहे? या Maharashtra च्या सर्वसामान्य जनतेला जनतेची तुम्ही दिशाभूल करत आहात. Maharashtra चं उपमुख्यमंत्री पद आणि देशाचं पंतप्रधान पद या दोन्ही पदाला तुम्ही जर जोडत असाल तर मी या विषयाशी मान्य नाही, कारण की देशाचं जे पंतप्रधान पद आहे ते संविधानिक आणि घटनात्मक पद आहे आणि Maharashtra राज्याचं उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक नाही. थोडं डोकं जाग्यावर ठेवून प्रवक्तेगिरी करी जजा नवनाथ बन साहेब. या राज्याच्या प्रत्येक विषयामध्ये राजकारण करू नका, जनतेची दिशाभूल करू नका. मला वाटलं थोडं तुम्ही अभ्यासू नेतृत्व असाल, परंतु तुम्ही अभ्यासू नेतृत्व नाहीये माझ्या मते. माझ्या मते तर तुम्ही अभ्यासू नेतृत्व नाहीये. भाजपानं तुमच्यावर जी जिम्मेदारी प्रवक्ते पदाची दिली आहे ही कोणत्या आधारे दिली आहे हे तपासण्याचं कारण आहे. कारण की देशाचं पंतप्रधान पद हे घटनात्मक पद आहे, ते लगेचच घ्यावं लागतं, कारण की त्यांच्यावर संपूर्ण देशाच्या राज्याची धुरा, संपूर्ण देशामध्ये राहणाऱ्या जनजीवन विस्कळीत नाही होवं यासाठी त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी असते. आणि ते जर पद घेतलं नाही, परकीय देशाने जर आपल्या देशावर आक्रमण केलं तर मग करायचं काय? हा देशाचा प्रश्न आहे. navnathban साहेब, थोडं डोकं जागेवर ठेवून स्टेटमेंट दे जा. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे. जय Maharashtra.